जी आवाज असते त्याप्रमाणे जनतेनं वोटिंग केलं म्हणजे सरकारही योग्य प्रकारचंच येणार आहे. जनतेला काय पाहिजे? शेतकऱ्याला पिकाला भाव मिळायला पाहिजे. आता रस्ते, काही आर्थिक बाबीमध्ये सक्षम नाही आहे लोक, न <clears throat> रोजगार पाहिजे नवयुवकांना, या वस्तू मिळाल्या म्हणजे सर सगळ्या गोष्टी. आणि जे युतीचं सरकार आहे सध्याचं, ते काम चांगलं करत आहे, लोकांनी त्यांनाच पुन्हा आणावं.
रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये कोण यायला पाहिजे निवडून असं तुम्हाला वाटतं?
आता भाऊ आहेत ना, भाऊ सर्वांना सांभाळून कामं करतात. त्यांचं काही असं कोणत्या समाजाविषयी स्पेशली असं काही, सर्वांसाठी चांगलं काम करणारे भाऊ आहेत. भाऊंना जनतेने निवडून द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
महाराष्ट्रात कोणती सरकार हवी तुम्हाला? ऑल महाराष्ट्रात चालू आहे ना इलेक्शन?
ऑल मराठा सरकार आम्हाला भाजप पाहिजे.
तुमच्या मतदारसंघात कोणते उमेदवार आहे?
त्या मतदारसंघात बीजेपीचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब आहेत.